लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातला खूप मोठा महत्त्वाचा क्षण असतो. आपल्या लग्नात आपण सुंदर दिसावं अशी प्रत्येकीचीच इच्छा असते. आपले लग्न ठरले असेल आणि येणाऱ्या काहीच दिवसात ब्राईड टू बी होणार असाल तर आपल्या पार्लरच्या फेऱ्या वाढतात. लग्नासारख्या खास प्रसंगी सुंदर दिसण्यासाठी आपण पार्लरमध्ये जाऊन डोक्याच्या केसापासून ते पायांच्या नखांसाठी अनेक ट्रीटमेंट्स करून घेतो. यातही स्किनकडे विशेष लक्ष दिले जाते. लग्नात आपली स्किन सुंदर दिसावी, स्किन ग्लो अधिक उठून दिसावा म्हणून पार्लरमध्ये स्किनवर अनेक उपाय केले जातात. असे असले तरीही स्किनवर मनासारखा ग्लो येण्यासाठी नेहमी पार्लरलाच जावं असं काही नाही. घरच्या घरी काही वस्तूंचा वापर करून तुम्ही पार्लरसारखा ग्लो मिळवू शकता. अनेकदा बाहेरच्या क्रीम्समध्ये केमिकल्सयुक्त घटकांचा वापर केला जातो, ज्याचा चेहऱ्यावर तात्पुरता परिणाम दिसतो. लग्नासाठी स्किनवर सेलिब्रिटीसारखा ग्लो येण्यासाठी वापरून पहा हा खास फेस मास्क. ब्रायडल ग्लो येण्यासाठी फेस मास्क तयार करण्याची सोपी कृती पाहूयात. साहित्य: 1. मुलतानी माती 2 टेबलस्पून, 2. बेसन 2 टेबलस्पून, 3. आंबे हळद किंवा हळद 2 टेबलस्पून, 4. गुलाब पाणी गरजेनुसार, 5. गुलाबाच्या पाकळ्या 5 ते 6, 7. पाणी गरजेनुसार. कृती 1. सर्वात आधी एका बाउलमध्ये प्रत्येकी 2 टेबलस्पून मुलतानी माती, बेसन, आंबे हळद किंवा हळद घेऊन सगळ्या पावडर चमच्याने हलवून एकत्र करून घ्याव्यात. 2. त्यानंतर यात गुलाबाच्या पाकळ्या थोड्या क्रश करून घालाव्यात. 3. सगळ्यात शेवटी यात गुलाब पाणी किंवा पाणी घालून 2 तासांसाठी हे सगळे जिन्नस एकत्र झाकून ठेवावेत. 4. 2 तासानंतर मिक्सरच्या मदतीने हे सगळे जिन्नस बारीक करून त्याची मध्यम कन्सिस्टन्सीची पेस्ट तयार करून घ्यावी. 5. ही तयार पेस्ट एका काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवावी. या फेस मास्कचा वापर कसा करावा? जर तुमचं लग्न ठरले असेल तर त्वचेचा पोत सुधारण्यासाठी, चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी किमान महिनाभर आधी तुम्ही हा होममेड फेस मास्क लावू शकता. चेहऱ्यावरचे काळे डाग, पिगमेंटेशन निघून जाण्यासाठी हा मास्क उपयोगी ठरतो. आपल्याला हा मास्क स्किनवर रोज किंवा आठवड्यातून किमान 4 वेळा तरी लावायचा आहे. हा फेस मास्क स्किनवर लावल्यानंतर 20 ते 25 मिनिटे तसंच ठेवायचा आहे. त्यानंतर पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर आपण हा फेस मास्क लावू शकता.
हा मास्क चेहऱ्यावर लावण्याचे फायदे. 1. मुलतानी माती. मुलतानी माती त्वचेचा पोत सुधारण्यास मदत करते. जर चमकदार त्वचा हवी असेल तर तुमच्यासाठी मुलतानी माती फायदेशीर ठरू शकते. 2. बेसन. बेसन पीठ चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यास मदत करते. 3. हळद. हळदीमधील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म त्वचेतील घाण, अतिरिक्त तेल, बॅक्टेरिया स्वच्छ करण्यास मदत करते. 4. गुलाब पाणी. त्वचा उजळ आणि चमकदार होण्यास गुलाब पाणी फायदेशीर असते. 5. गुलाबाच्या पाकळ्या. स्किनवरील काळे डाग नाहीसे करून चमकदार, मऊ स्किनसाठी गुलाबाच्या पाकळ्या उपयोगी ठरतात.